काकासमोर शेतकरी पुत्र वैभवचा प्रवास ठरला शेवटचा. पंचगव्हाण उबारखेड येथे रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे लेंडी नाल्यास आलेल्या पुरामुळे मिलिंद नामदेव गवारगुरू आणि त्यांचा पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे रात्री मोटरसायकलने आपल्या पेरलेल्या सोयाबीन पिकाच्या रक्षण करण्यासाठी गेले होते. परत घरी जात असताना रात्री साडेनऊ वाजता अचानक लेंडी नाल्यास पूर आला. पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने काका मिलिंद गवारगुरू व पुतण्या वैभव मनोज गवारगुरू हे दोघेही पुरात वाहून गेले. मिलिंद याने नाल्याच्या काठावर असलेल्या झाडाच्या फांदीला पकडून वर आला, परंतु वैभवला वाचवू शकला नाही, कारण तो पाण्यात दूरवर वाहत गेला होता. अखेर सकाळी सहा वाजता वैभव मृतावस्थेत आढळून आला. त्याला पोस्टमार्टमसाठी ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे पाठवण्यात आले. पुढील तपास तेल्हारा पोलीस स्टेशन ठाणेदार उलेमाले यांच्या मार्गदर्शनात कर्मचारी करत आहेत. वैभव गवारगुरू हा इयत्ता बारावीत सेठ बंशीधर महाविद्यालय तेल्हारा येथे शिक्षण घेत होता. तो आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. तो गेल्याने संपूर्ण पंचगव्हाण उबारखेड गावावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. लेंडी नाल्यावरील पूल हा अतिशय लहान आहे आणि तो आजूबाजूला पूर्णपणे खचून गेला आहे. प्रशासनाने लक्ष देऊन लेंडी नाल्यावरील पूल बांधावा अशी मागणी पंचगव्हाण परिसरातील नागरिक मागणी करत आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.